शुभ सकाळ मित्रांनो. थोड्या वेळातच लोकनियुक्त खासदार केसरी ओपनचं बैलगाडा शर्यतीच्या मैदानाला सुरुवात होत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आज धमाकाच होणार आहे. सर्वांच्या मनातील जोडी म्हणजे मथुर आणि बकासूर आज करंजी पुलच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मग साहजिकच साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडतो की मथुर आणि बकासूरच्या गाडीवर कोणता ड्रायव्हर बसणार आहे? कारण की मथुरच्या गाडीवर विठ्ठल नाना असो, अच्युत ड्रायव्हर असो, अटील ड्रायव्हर असो, तसेच बकासूरच्या गाडीवर बबलू चाचा असो, प्रशांत चिंचनेर असो किंवा छोटा ड्रायव्हर असो, नक्की कोणता ड्रायव्हर बसणार आहे हा तुम्हाला प्रश्न संभ्रमात पाडणारा आहे. हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत 100% सांगणार आहे, कोणता ड्रायव्हर बसणार आहे. मित्रांनो, एक वर्षापासून आपण वाट पाहत आहोत की बकासूर आणि मथुर हे एकत्र कधी दिसणार, तर आज योग जुलून आलेला आहे. आजच्या करंजीपूल मैदानात 100% दिसणार आहेत. आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे चलतो. तर मित्रांनो, मथुर आणि बकासूरच्या गाडीवर बबलू चाचाच बसणार आहेत, कारण की बबलू चाचा आता पूर्णपणे फिट आहेत. त्यामुळे आजच्या करंजीपूल मैदानात बबलू चाचा 100% दिसणार आहेत. बकासूर आणि मथुरच्या गाडीवर बबलू चाचा दिसणार आहेत, एवढं मात्र खरं आणि 100% आणि खात्रीशीरच आहे. बकासूर डावी खांदी असणार आहे आणि मथुर उजवी खांदी असणार आहे. अशी ही जोडी आज प्रेक्षणीय, सर्वांच्या मनातील जोडी करंजीपूल मैदानात पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.